शेतकऱ्यांसाठी आज शपथविधी होण्यापूर्वी 5 मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांची राजभवन मुंबई येथे भेट घेतली. यावेळी सर्व नेत्यांनी नव्या सरकार स्थापनेचा दावा या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. तर आज राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन होणार आहे. महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. महिलांच्या वाढत्या गतीसाठी आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार कटिबद्ध. कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाने नमो ड्रोन दिदी योजनेच्या परिचालन मार्गदर्शक तत्वांना मान्यता दिली. या अंतर्गत महिला बचत गटांना SHGS drone खरेदीवर 80% अनुदान दिले जाईल. याशिवाय स्प्रे असेंब्ली, बॅटरी सेट प्रशिक्षण आदी सुविधांचाही ड्रोनच्या सहाय्याने उपलब्ध होणार आहे. कृषी पायाभूत सुविधा निधी AIF अंतर्गत 3% व्याज सवलतीवर कर्जाची तरतूद देखील आहे, ज्याच्यामुळे महिला आर्थिकदृष्ट्या मजबूत होतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहणार आहोत. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर मत्स्य व्यवसायाचा विकास आणि विस्तार होण्याच्या दृष्टिकोनातून मत्स्य व्यवसायातील इच्छुक प्रशिक्षकांना सागरी मत्स्य व्यवसाय, नौकानयन व सागरी डिझेल इंजिन देखभाल आणि परिचालन हे 6 महिन्याचे प्रशिक्षण 1 जानेवारी 2025 ते 30 जून 2025ला या कालावधीत देण्यात येणार आहे. या 133व्या सत्राचे प्रशिक्षण मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, वर्सोवा, मुंबई उपनगर येथे आयोजित करण्यात आले असल्याचं मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी, वर्सोवा यांनी कळवले आहे. इच्छुकाने 24 डिसेंबरपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी योजनेचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन वारंवार दिले होते. मात्र आता नव्या सरकारकडून मांडल्या जाणाऱ्या पूर्ण अर्थसंकल्पामध्ये आर्थिकदृष्ट्या शक्य असेल तरच निधी वाढवण्याचा फेरविचार केला जाऊ शकतो. फडणवीस सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळात बैठकीत याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. पूर्ण अर्थसंकल्प मांडल्याशिवाय वाढीव निधीचा मार्ग सुकर होण्याची शक्यता नसल्याचं म्हटलं जात आहे. त्यावर कर्जाचा बोजा वाढत जात असल्याने योजनांमधील निधी वाढ केली जाऊ नये, असे प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्याचे म्हणणे आहे. त्यामुळे सध्या दिली जाणारी मासिक 1,500 रुपये रक्कम कायम ठेवावी, अशा सूचना अधिकाऱ्यांनी केल्याचं समजतंय. ही सूचना नव्या सरकारमध्ये मान्य केल्यास योजनेतील रक्कम वाढवण्याच्या निवडणूकपूर्व आश्वासनानंतर पाणी फिरण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना जुलै ते नोव्हेंबर असे 5 महिन्याचे 7,500 रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता आपण सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची 5 नंबरची अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. आता देशातील शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विक्रीसाठी बाजाराचे पर्याय उपलब्ध नाहीत. या बाजारामध्ये शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकावा लागतो, त्यामुळे त्यांना अपेक्षित भाव मिळत नाही. शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विक्रीसाठी पर्याय असावेत, चांगला भाव मिळावा यासाठी National Policy Framework on Agriculture Marketing म्हणजे शेतीमाल विपणन राष्ट्रीय धोरण आराखडा केंद्राने आणलेला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या 5 महत्त्वपूर्ण ठळक अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.